स्पेशल लिक्विड लावून इकडं देवांना आंघोळ घालण्यात येत आहे. आमचं सोहम आणि आमचं सेतू, आमचं देव मिळून अभ्यंग देवांचं चालू आहे. ते तर देवात लिक्विड काय आहे सांग?
अभ्यंग आणि कुठे चालू आहे धुवायला लागलोय. ते आमचूर पावडर आणि लिक्विड.
सोप लिक्विड, भांड्यांचं लिक्विड आहे. त्यांना नवीन शोध लावलाय मी तो आमचूर पावडर आणि भांड्यांचे लिक्विडचा. पितळेची भांडी घासून बघा, लई भारी स्वच्छ होतात. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज लक्ष्मीपूजनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हॅपी दिवाळी. सकाळचे वाजलेले आहेत पाच आणि आमची मुलं उठून अभ्यंग स्नानासाठी तयार झालेली आहेत. उठा उठा दिवाळी आली, अभ्यंग स्नानाची वेळ झाली. तर चला आज की नाही आम्ही ब्रेकफास्टला बनवणार आहोत मिसळ. भिजत घातली होती आधीच, एक काल परवा भिजत घातली, काल घातली नाही परवा दिवशी भिजत घातली, काल दिवसभर ठेवले आणि आज पण छान असे मोड आलेले आहेत त्याला हे. आणि साहेबांना आमच्या मी कालच हे केलं, त्यांचं अभ्यंग स्नानाचं उठणं बिटणं लावून घेतलेलं आहे. आज जरा पोरांना आधी यज्ञेशला करते. हे गरम तिळाचं तेल आहे, तिळाचं तेल आहे, ते जरा गरम करू. यज्ञेश आधी उठलाय, यज्ञेश न करू. चल यज्ञेश, तुला लावतो आधी उठणं. आणि ते उठणं पण घेते थांब. हा अहो तुम्हाला लावायचं आहे. यज्ञेशसाठी मी उठणं पण करते, उठणं आणलेलं आहे. काटलं घेतलं ते एक एक करून घेतलेलं बरं, म्हणजे की नाही. हे गुलाबजल, ॲक्च्युली थोडंसं दूध घालायला पाहिजे याच्यात, मी थोडंसं पाणी घालणार आहे. थोडीशी अशी मुलतानी माती घातली ना तर मग अजून थोडं घट्ट होतं आहे, ते पण आणते मी मुलतानी माती. दादा हॅपी दिवाळी. मुलतानी माती चला बस चालू केलं, चालू झालं बघ.
अरे नो मग काय दिवाळीचं अभ्यंग स्नान आज मावशीच्या घरी.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. यत्नू रे, आदू रे, ए बाळा उठ, ए पुरा आता उठ म्हटल्यानंतर एक तासानं उठेल आमचा आदू. शॅम्पू कर हं. काय बघते, कंडिशनर बी आहे बघ पाहिजे तर. नवऱ्या मुलग्याला हळद
<laughs>
नवऱ्याला हळद लावून टाकलो बघ. काय म्हणते तुझं काय म्हणणं? बंद कर दादा खरं थोडं.
मला बंद कर कोणा तेच कर.
आता आमच्या आदूचा नंबर आहे <laughs> लावून घेण्याचा.
उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली.
वेळ झाली.
आदित्यवाणी अभंग स्नान
हो, अभ्यंग स्नान करणार आहे आत्याच्या घरी.
त्याच्या घरी.
भाचा आहे आमचा भाचा,
हम्म.
आमचे सोहम पाटील. बरोबर. आदूचं एवढं एवढं एवढंसंच तोंड आहे, व्हायचं बारकं.
गॅसवर काय ठेवलंय?
अजून म्हणे अब्दू कुणाचा म्हणे हात लावून घेणार, माझा कसा घेतला म्हणून मला ठाऊक नव्हतं बा हात लावून घेणार कोणाचा.
त्यांच्या आईन बी तसं चोळली काय.
आणि सगळ्यात शेंडेपाव राहिलेला आहे आमचं आणि सगळ्यात लेट उठलेलं आहे.
तोंडाला शेवटला
अरे थोडा तर पहिला लावायचं असतंय.
कसं तरी होतं.
धर, हात. माझी भाची चैतन्य हिला पण मी छान असं तेल लावून अभ्यंग स्नान घातलं होतं, पण की नाही आम्ही शूट घेतलं नाही आहे. तिला नाही आवडत म्हटलं असू दे म्हणून तिचं शूट घेतलेलं नाही आहे इथं. मी मिसळ बनवण्यासाठी बघा सकाळ सकाळी किती लोक आलेले आहेत. <laughs> एवढी लोक स्वयंपाक करताना कशाला काय गरज आहे कुणाची. <laughs> मिसळ मसाला चालू आहे इकडे. यज्ञेश कांदा टोमॅटो कापून देते, चैतू आमची मसाला करते. आमची मिसळ रेडी आहे आणि पोरं दादा आमचे सगळे आंघोळ करून रेडी आहे तिकडं. तर हे आमचं असं आरतीचं ताट सजलेलं आहे. अभ्यंग स्नान झालं आहे आणि आमची डोलू डोलू नाही हो <laughs> आमची भाचीबाई चैतन्या त्या सगळ्यांना ओवाळणार आहे. दारामध्ये आरती आहे आमची. सगळ्यांचं अभ्यंग स्नान झालेलं आहे. सगळे पायामध्ये कारीट घेऊन तयार आहेत आणि आता आरती करून घेणार आहेत.
डालू.
डोली येईल नाही.
पिशवी पिट्टी पण यावं आरत आरत दिवशी काय नाही, हे लावून नको तांदूळ लावून माझं ती झीळ बघ, ती झीळ वर करा नाही काय नाही.
हां अरे खाली मुंडी कर की तू. हां हां पुरे घे तेवढं.
हळद लावून हळद लावा.
काळं लाव. हां काळं लावायचं आज.
हळद लावणं म्हणजे दिष्ट काढणे एक आहे
हां दृष्ट काढण्यासारखं असतंय काजळ लावणे म्हणजे.
काजळ लावणे. फुल द्यायची.
हां फुलं द्यायची, फुलाबरोबर सोम गिफ्ट द्यायचं.
हम्म.
पैशानं ओवाळ.
चालतं.
असं सोंग घ्यायचं असतं.
हम्म.
आरतीचं हे घ्यायचं.
घेऊ रे सगळ्यांनी.
हां.
कुठलं कारीट? कारीट फोड बाळा. फोटो घेऊया, थांबा फोटो घेऊया. कुठल्याशी थांबा हा, इकडे बघा. आज नो हात धरा सगळ्यांना, लावा त्याला हात, हात लाव का दादा. हां, स्माईल प्लीज. कारीट खा सुमो.
कारी खा.
हां, जरासं चाकायचं, आज खाल्लंच पाहिजे कारीट.
कारी खाता जातं.
केवढं कडू आहे सुमो. चला चला, यज्ञून बी खायचंच. खाल्लेस? ए थांबा जरा. इकडं आई आमची फराळ काढत आहे आज दिवाळीचा. आई आमचा चिवडा. हम्म पुरे थोडा करंजा.
एक किलोच्या का दीड किलोचा केली जाऊ?
एक किलोचा. त्याच्यात काढ एका बाजू. हा आमचा फराळ झालेला आहे देवाला नैवेद्य दाखवून. हे रे इकडे बसा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. बोलो लक्ष्मी माता की जय. चालू करा फराळ, दिवाळी फराळ चालू आहे. ते खाऱ्या शंकरपाळ्या. इकडे बघा सगळे, एक फोटो घेऊया. फराळाला हात लावा जरा मस्त.
त्याला ते दिसतच नाही. हां, असा स्माईल प्लीज. ती का खजुराची बर्फी दादा?
हं?
खजुराची बर्फी का होती?
ही
हम्म. तुझी खाऊ नको दुसरी शुगरची.
चकली ते उगीच बी खातो ना.
रात्री फ्री असतं ते.
हम्म. ए फराळाचा रिव्ह्यू द्यावा इकडं. कसा झालाय का दादा फराळ?
मस्त झालाय फराळ.
हा, एक नंबर का दोन नंबर?
फराळ मस्त झालाय. हो, एक नंबर.
दोन नंबर.
यज्ञेश विचारूया. यज्ञेश, काय काय टेस्ट केले याच्यात ना?
मला
काय काय टेस्ट केलास?
चकली, शंकरपाळ्या, बर्फी,
हां, काय छान काय झालं सगळ्यात? काय आवडलं छान?
चिवडा.
चिवडा आणि चकली नाही, बर्फी, शेव.
शेव बी छान झाली.
हां, लॉलला काय आवडलं सगळ्यात जास्त?
ते काय खाऊ ते मी काय खाऊ नाही अजून.
खाल्लं की काय काय आवडलं सगळ्यात जास्त?
काय भला आला?
तूच काय आवडलं का दादा?
मी त्यातलं काय खाऊ नाही, हे हे चांगलं झालं.
काय ते खरं?
चिवडा.
हम्म.
हम्म,
सगळ्यात जास्त आवडलेला पदार्थ सांग त्यातला.
हम्म, चिवडा आहे, शंकरपाळी.
शंकरपोळी आवडली.
हम्म.
चैतूस चकली.
चकली.
सोमला कुठला पदार्थ आवडला?
चकलीच की.
चकलीच. आदू आदू आला नी काय ते
शंकरपाळी.
नाव गाव.
चिवडा?
चिवडा चिवडा.
चिवडा आवडला.
चिवडा अजब खाता येतो.
दादांच्यासाठी स्पेशल भाकरी आलेली आहे. पाव.
काय काय
हो ग, मिसळचं हॅन
दोन बस वाढ. किती बताव. एवढे मोठे मोठे पाव.
आणि स्पेशल पाव मिळतात.
आमच्या आणि बारकी हवा ते रे.
काय पाहिजे बाळा? आणि ते हे फरसाण घेतलीस?
त्यातलं खा नंतर आणि घे.
तांदूळ ते
गोल वाली पोळी घे.
दोन नंबर.
हम्म?
आठ वाजले बाळा, काय नऊ वाजले?
हा.
सोम हवा.
तो तो लास्ट बसणार आहे ना म्हणून. रस्सा वाढू?
बस.
माझं त्याला वाटून काय वरून बुडलं.
धर धर हे.
त्याला वाट नको आवडलं ते.
माझी वाटते केलं.
हम्म. बस.
काय?
आमटी नको कसा नाही.
इकडे येऊन जेवले. बारा वाजता वाढू देते.
यज्ञेश, तू सांग कशी झालेली आहे मिसळ. तुझं हॅशटॅग मिसळ काय?
होय, आमच्या हॅशटॅग.
हॅशटॅग मिसळ.
एक नंबर.
लावली बरोबर.
आदू आ दादा कशी झाली?
एक नंबर मिसळ, मिसळ एक नंबर.
हा हां, एकच मिळणार अशी बरोबर नसते एकच.
हम्म.
दीदी अदनू सांग, अदनूचा रिव्ह्यू पाहिजे खरा.
नाही ब्लॉग आहे युट्यूबला.
हाय, छान झाले, छान झाले.
हा
फोन ठेव ना तर टाकतो मग.
तिकडे मागे भांडी तिथे.
आमची दीदी सोहमने दिलेला गिफ्ट तिला ड्रेस अनबॉक्सिंग करत आहे. तसलाच झाला की गं तिला घातले तशाच कलरमध्ये. दुपट्टा दुपट्टा दाखव त्याच्यावर.
ते घरात घे जरा.
एका साईडला टाकता येत ड्रेसवर असं, म्हणजे दिसतंय कसं. पकड त्याला, उभं राहा.
ने तिकडे होतो. ते ठेव.
आवडला का तुला? हां, जरा फिटिंग कर, घालून बघ. आणि.
हम्म.